काल एक क्लायंट माझ्याकडे त्यांचा पोर्टफोलिओ रिव्ह्यू करायसाठी घेऊन आले. मी त्यांचा पोर्टफोलिओ पाहिला आणि चाटच पडलो. त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये किती फंड असावेत असं तुम्हाला वाटतं? पाच, दहा, पंधरा? नाही, ते चक्क मला मोजावे लागले. बारा, पंधरा, अठरा, बावीस. टोटल फंड तीस होते, तीस. इतके सारे फंड मी एका पोर्टफोलिओमध्ये कधीच पाहिले नव्हते. याआधी आलेल्या फोलिओमध्ये सुद्धा जास्तीत जास्त पंधरा ते वीस फंड होते, पण आज तर हे वर्ल्ड रेकॉर्ड झाले होते. मी या फोलिओकडे बघतच राहिलो. मतलब ऐसा भी होता है, असं होऊ शकतं यावर माझा विश्वासच बसेना. पण तो फोलिओ माझ्या हातात होता, क्लायंटचं नाव होतं, रक्कम होती, फंडचे नाव होती, सगळं काही होतं. हा एक खराखुरा फोलिओ होता. मग मी एक एक फंड नीटपणे तपासायला सुरुवात केली आणि असं आढळून आलं की या इन्व्हेस्टमेंटमध्ये जे इन्व्हेस्टमेंटचे बेसिक्स आहेत त्याची पूर्णपणे वाट लावलेली आहे. हा फोलिओ कोणताच विचार न करता बनवलेला गेला होता हे स्पष्ट होतं. साहजिकच आहे, यांनी अभ्यास न करता किंवा कोणाचा सल्ला न घेता इन्व्हेस्टमेंट केली होती. आणि ही फक्त एकच घटना नाही, तर दर महिन्याला माझ्याकडे असे बरेच फोलिओ येतात. यांना मी खिचडी फोलिओ असं म्हणतो. आणि मग हा गुंता नीटपणे व्यवस्थित सोडवावा लागतो. इतके सारे पैसे stock market मध्ये इन्व्हेस्ट करणं आणि तेही कोणताही विचार न करता म्हणजे आगीत उडी मारण्यासारखं आहे. आपण इतकी मेहनत करतो आणि मग कुठे आपल्याकडे चार पैसे जमा होतात आणि इतक्या मेहनतीने जमा केलेले हे पैसे असे विचार न करता इन्व्हेस्ट करणे म्हणजे स्वतःचं आणि आपल्या परिवाराचं भयानक नुकसान करून घेणे आहे. It is just plain suicidal. यापेक्षा वाईट शब्द माझ्याकडे नाहीत. त्यामुळे पहिली गोष्ट ही की ज्या कुणाकडे अशा खूप साऱ्या फंडची खिचडी जमा झाली असेल त्यांनी लगेचच आपल्या सल्लागाराला दाखवून रिव्ह्यू करून व्हावा. हे अतिशय गरजेचं आहे. जेव्हा आपण कोणतीही गुंतवणूक करतो तेव्हा प्रत्येक गुंतवणुकीमागे काहीतरी उद्देश म्हणजे ऑब्जेक्टिव्ह हा असलाच पाहिजे. असं नाही की आले पैसे चला बँकमध्ये टाका, आला पगार की त्याचं सोनं घ्या किंवा मग म्युच्युअल फंडमध्ये sip म्हणून टाका. नाही, पण सामान्यपणे नव्वद टक्के लोक हे असंच करतात. आपण गुंतवणूक का करीत आहोत, कशासाठी करीत आहोत याची कोणतीच प्लॅनिंग न करता ही लोक इन्व्हेस्टमेंट करतात.
आणि हीच फायनान्शिअल प्लॅनिंगमधली सर्वात पहिली चूक आहे. कोणतीही गुंतवणूक करताना तिचा एक उद्देश म्हणजेच फायनान्शिअल गोल असलाच पाहिजे. बरेच जण बिना गोल इन्व्हेस्टमेंट करतात. हे अतिशय चुकीचे धोरण आहे. आपले फायनान्शिअल गोल ठरवल्याशिवाय इन्व्हेस्ट करणं म्हणजे अंधारात तीर मारण्यासारखं आहे. फायनान्शिअल गोल्स ठरवणे ही फायनान्शिअल प्लॅनिंगमधली पहिली स्टेप आहे. फायनान्शिअल गोल्स हे मुख्यत्वे दोन प्रकारात मोडतात. एक म्हणजे ते गोल जे आपण कॉम्प्रोमाइज करूच शकत नाही, म्हणजे मस्ट अचीव गोल, ज्यांना अत्यावश्यक गोल म्हणू शकतो, ज्यांच्या विना जगणे शक्य होत नाही असे गोल. यांची उदाहरणे म्हणजे नंबर वन इमर्जन्सी फंड तयार करणे, नंबर दोन मुलांचे शिक्षण, नंबर तीन स्वतःला राहण्यासाठी घर विकत घेणे आणि नंबर चार म्हणजे retirement planning. हे गोल्स तुम्ही सर्वात आधी पूर्ण करायला पाहिजेतच. दुसऱ्या प्रकारचे गोल म्हणजे जे इतके जरुरी नाही आहेत, ज्याला आपण लक्झरी गोल म्हणू शकतो किंवा वन मे अचीव असे गोल्स म्हणू शकतो, ॲडिशनल गोल्स म्हणू शकतो. जसं की कार विकत घेणे, लग्नासाठी खर्च करणे, फॉरेन टूर्सवर जाणे किंवा फायनान्शियल फ्रीडम अचीव करणे वगैरे वगैरे. हे फायनान्शियल गोल्स ठरवणे ही पहिली पायरी आहे. त्यानंतरची दुसरी बाब म्हणजे ऍसेट अलोकेशन करणे. ऍसेट अलोकेशन ही सर्वात जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. हे जर तुम्हाला बरोबर करता आले तर तुम्ही अर्धी लढाई जिंकलात म्हणूनच समजा. ऍसेट अलोकेशन म्हणजे तुमच्याकडे जर इन्व्हेस्ट करण्यासाठी दहा लाख रुपये असतील तर ते तुम्ही कुठे कुठे गुंतवणार, म्हणजे किती रुपये तुम्ही बँक एफडीत ठेवणार, किती पोस्टात ठेवणार, कितीची कॅश ठेवणार, किती गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करणार आणि किती stocks मध्ये टाकणार. याचं ठराविक असं काहीच सूत्र नाही, याचा फिक्स असा कोणताच फॉर्म्युला नाही. हे प्रत्येक माणसासाठी वेगवेगळे असते. तुमची पर्सनॅलिटी कशी आहे, तुम्ही किती risk घेऊ शकता, तुमच्यावर किती आणि कोणतं देणं आहे, म्हणजे तुमची लायबिलिटी काय आहे, या सर्व बाबींवर हे अवलंबून असतं. त्यामुळे तुम्हाला तुमची risk टेकिंग एबिलिटी माहीत असणं फार गरजेचं आहे. तुमची risk काय आहे, किती आहे, कुठे आहे आणि मी स्वतः किती risk घेऊ शकतो हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. त्याप्रमाणे मग तुम्ही स्वतःचं ऍसेट अलोकेशन करू शकता. ढोबळ मानाने तुम्ही अंदाजे पन्नास ते ऐंशी टक्के रक्कम म्युच्युअल फंडात गुंतवू शकता आणि उरलेली रक्कम मग तुम्ही बँकेत, पोस्टात अशा सुरक्षित जागी गुंतवू शकता. पुढे चालून मी याचं एक उदाहरण तुम्हाला समजावून सांगणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे काहीही झालं तरी तुम्ही सर्वच्या सर्व पैसे स्टॉक मार्केटमध्ये कधीही इन्व्हेस्ट करू नका.
ही तुमच्या आयुष्यातील फार मोठी चूक ठरू शकते. कारण stock market मधील इन्व्हेस्टमेंट मार्केटप्रमाणे खालीवर होत राहते. त्यामुळे जेव्हा बिअर मार्केट आले तेव्हा तुम्हाला यातून खूप नुकसान होऊ शकते. ऍसेट अलोकेशन नंतरची दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे आपला म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ तयार करणे. म्हणजे हे ठरवणे की म्युच्युअल फंडच्या फोलिओमध्ये किती फंड असावेत, कोणत्या प्रकारचे फंड असावेत आणि कोणते फंड असावेत. म्युच्युअल फंडमध्ये स्वतःच वेगवेगळ्या स्टॉकची एक बास्केट आहे, म्हणजे त्यात आधीच डायव्हर्सिफिकेशन केलेले आहे. त्यामुळे जास्त फंड गेल्याने त्याचा आपल्याला काहीच फायदा होणार नाही. म्हणूनच फोलिओमध्ये कमीत कमी सहा ते जास्तीत जास्त दहाच फंड असले पाहिजेत. यापेक्षा जास्त फंडची बिलकुल आवश्यकता नाही. जसे ऍसेट अलोकेशन बॅलन्स्ड असणे आवश्यक आहे, त्याचप्रमाणे फोलिओ देखील बॅलन्स्ड असणे फार गरजेचे आहे. आज भारतामध्ये चौवेचाळीस ऍसेट मॅनेजमेंट कंपनीज आहेत. म्युच्युअल फंडाचे तीन प्रमुख प्रकार आहेत, ते म्हणजे इक्विटी फंड, डेट फंड आणि हायब्रिड फंड. आणि इक्विटी म्युच्युअल फंडामध्ये पुन्हा वेगवेगळे असे बारा प्रकार आहेत. असे मिळून या घडीला अंदाजे दोनशे त्रेसष्ट इक्विटी म्युच्युअल फंड आहेत. आणि या सर्वातून तुम्हाला फक्त दहा फंड निवडायचे आहेत. एका सामान्य गुंतवणूकदारासाठी ही फार मोठी कठीण गोष्ट आहे. It is a problem of plenty. आणि म्हणूनच काही जणांकडे आजच्या घडीला वीस, पंचवीस, तीस इतके जास्त फंड आहेत. आणि ह्या सर्वातून आपल्यासाठी योग्य म्युच्युअल फंड सिलेक्ट करायला खूप अभ्यास आणि वेळ द्यावा लागतो. हे खूप किचकट आणि वेळखाऊ काम आहे. यामुळेच ज्यांच्याकडे इतका अभ्यास करायला वेळ नाही त्यांनी सल्लागाराची मदत घेणे कधीही फायद्याचे ठरते. ढोबळमानाने खालील प्रकारातील तुम्ही एक एक फंड जरी घेतला तरी तुमचा फोलिओ बॅलन्स्ड होईल. तुमच्या फोलिओमध्ये कोणकोणत्या प्रकारचे फंड असले आवश्यक आहे ते मी तुम्हाला सांगतो. तर तुमच्या फोलिओमध्ये एक hybrid fund, large cap fund, multi cap fund, flexi cap fund, mid cap fund, small cap fund आणि व्हॅल्यू फंड यांचा एक एक फंड जरी घेतला तरी तुमचा फोलिओ एकदम बॅलन्स्ड होऊ शकेल. पण म्युच्युअल फंडमध्ये अजूनही दुसरे अनेक प्रकार आहेत, जसे की sector fund, thematic fund, special situation fund वगैरे वगैरे. पण त्यात जाण्याची आपल्याला बिलकुल गरज नाही. तुम्ही आता समजू शकाल की दोनशे त्रेसष्ट फंडमधून दहा फंड शोधणे खूपच अवघड आहे. पण फंड निवडल्यानंतर सुद्धा आपलं काम पूर्ण होत नाही, कारण या नंतरचा प्रश्न हा येतो की या फंडमध्ये किती प्रमाणात पैसे गुंतवायचे.
म्हणजे हायब्रिड फंडमध्ये किती पैसे टाकावे, लार्ज कॅपमध्ये किती पैसे टाकावे, स्मॉल कॅपमध्ये किती पैसे टाकावे, हे सगळं मी तुम्हाला आता एका उदाहरणाने समजावून सांगतो. समजा तुम्हाला दहा लाख रुपये इन्व्हेस्ट करायचे आहेत, तर पहिल्यांदा ऍसेट अलोकेशन करताना तुम्ही दोन लाख रुपये बँक एफ डी मध्ये टाका आणि बाकीचे आठ लाख म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्ट करा. आता मग आपल्याला या आठ लाखाचा म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ बनवायचा आहे. मग तो तुम्ही अशा प्रकारे करा. हायब्रिड फंडामध्ये तुम्ही दीड लाख रुपये टाका, लार्ज कॅपमध्ये एक लाख रुपये टाका, मल्टी कॅप फंडात पुन्हा दीड लाख रुपये टाका, फ्लेक्झी कॅपमध्ये दोन लाख टाका आणि मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये पन्नास पन्नास हजार टाकून शेवटी व्हॅल्यू फंडमध्ये एक लाख रुपये टाका. आणि या फंडांमध्ये तुम्ही पुढे जाऊन एक दोन फंड अजून ऍड करू शकता. या सर्व स्टेप केल्यानंतर तुमचा पोर्टफोलिओ बरोबर तयार झाला असं म्हणता येईल. financialplanning ही आयुष्यातील एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि पोर्टफोलिओ बनवणे हा याचाच एक मुख्य भाग आहे. त्यामुळे अतिशय विचारपूर्वक हा फोलिओ बनवला पाहिजे, जेणेकरून आपले पैसे योग्य प्रमाणात योग्य जागी गुंतवल्या जातील आणि त्यातून आपली सर्व आर्थिक उद्दिष्टे पूर्ण होतील. म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ मॅनेज करण्यासाठी तुम्हाला जर मदत हवी असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. आशा आहे या व्हिडिओतून तुम्हाला उपयुक्त माहिती मिळाली असेल. अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching. See you soon.